नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी 6 जुलै म्हणजेच रविवारी येत आहे. आषाढी महिन्याच्या शुद्ध पक्षात येणारी एकादशी आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू जगाचा कारभार स्वीकारतात. भगवान शिव सोपून ते योगनिद्रामध्ये जातात आणि त्या दिवसापासून चातुर्मासास सुरुवात होते. महाराष्ट्रातील आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक वारकरी पै महाराष्ट्राचे पूजनीय देवता विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. वारीची परंपरा जवळजवळ 8 वर्षापासून सतत चालू आहे. मुलांनो, विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आळंदीहून ज्ञानेश्वराची, देहूवरून तुकारामांची आणि त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथाची, पैठणवरून एकनाथांची, उत्तर भारतातून संत कबीराची पालखी येते आहे किंवा पालखीसोबतच रिंगण नावाचा अत्यंत महत्त्वाचा सोहळा देखील ओलांडला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच अनेक गोष्टींबद्दल विशेष काळजी घेतली जाते, ज्यामुळे वातावरणात सकारात्मक लहर येते किंवा त्या दिवशी भरपूर प्रमाण सक्रिय असते. सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक गोष्टी करण्यास सक्त मानल्या आहे, हे आपल्या शास्त्रामध्ये नमूद केले आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. 6 जुलै आषाढी एकादशी हा एकादशीचा दिवस आहे. कोणत्याही चुका करू नका. जर तुम्ही कोणती काम केले तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तुम्हाला संकटांना आणि अडचणींना तोंड द्यावे लागेल. आषाढी एकादशीला चुकूनही अशी 5 कामे कोणती आहेत जी तुम्ही अजिबात करू नयेत. मी आज व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणूनच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आषाढी एकादशीचे महत्त्व खूप आहे. या दिवशी लहानपणापासून ते वृद्धापर्यंत सर्वजण उपवास करतात आणि उपवास करताना काही महत्त्वाचे नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही या दिवशी उपवास करत नाही का तरी चालेल, पण तुम्हाला नियमांचे पालन पाळणे बंधनकारक आहे. हिंदू धर्मानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना किंवा विठ्ठलाची पूजा करताना रंगीत किंवा निळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. यासोबतच घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी तामसिक पदार्थापासून दूर राहावे. तामसिक पदार्थ कोणते आहेत? त्यापैकी तुम्ही मांसाहारी अन्न धान्य किंवा पदार्थापासून दूर राहावे. कारण असे की आषाढी एकादशीचा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी लीन होण्यासाठी आहे आणि म्हणूनच या दिवशी अशा पदार्थाचे सेवन करू नये किंवा जर त्या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन केले तर तुम्ही केळी खावी. तुम्हाला विठ्ठलाची वाटेल, देव नेहमीच सेवा करतो, मी विष्णूंची सेवा करत राहते आणि त्यांच्यात राहतो. तुमचे मन जसे आहे तसे काम करत नाही, तुमचे मन विचलित होते, म्हणून तुम्हाला उपवासाचे कोणतेही चांगले परिणाम मिळत नाही. तसेच प्रत्येक व्यक्तीमध्ये एक देव आहे आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी मी कोणाचाही अपमान करू नये, कोणावरती ओरडू असे म्हणू नये. यामुळे देखील उपवासाचे शुभ परिणाम मिळत नाही. कारण आपल्या शास्त्रामध्ये असे लिहिले आहे की जो व्यक्ती कोणत्याही दिवशी रागावतो त्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत नाही आणि म्हणूनच त्या दिवशी एखादी व्यक्ती कितीही सेवा केली तरी पण कोणी रागवतो. एखाद्या व्यक्तीने केळी खाल्ली किंवा उपवास केला तरी त्याला चांगले परिणाम मिळत नाही. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी गादीवरती बेडवरती झोपू नये, आसन असेही म्हटले जाते. एकादशीला हा अतिशय महत्त्वाचा नियम पाळला जातो. म्हणूनच या दिवशी तुम्ही रिकामी अंतरंग जागा सोडून पर्वताच्या शिखरावर ठेवावी. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचे सेवन करू नका. या दिवशी तुम्ही उपवास करत आहात म्हणून तुम्ही तांदळाचे सेवन करू नये, परंतु जे उपवास करत नाहीत त्यांनी देखील त्या दिवशी उपवास करू नये. केळीची कढी किंवा तांदूळ अजिबात खाऊ नये किंवा पापड असेल, खीर किंवा इतर कोणतेही दहीयुक्त पदार्थ यासारख्या तांदळापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत. म्हणून केवळ आषाढी एकादशीच नाही तर महिन्यातील प्रत्येक एकादशीचा नियम देखील पाळला जातो आणि म्हणूनच तुम्हाला आवर्जून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. यासोबत आषाढी एकादशीला तुळशीच्या पानापासून अनेक उपाय केले जातात, कारण आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचा हा उपाय खूप प्रभावी आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की उपायांचा वापर केल्याने आपल्याला जलद परिणाम मिळतात आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्ती एका दिवसात अनेक तुळशी पंच घेऊन उपाय करत राहतो, परंतु हे पाचही तराजू सोडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की एक दिवस तुम्ही तराजू तोडू नये. या दिवशी आई लक्ष्मी म्हणजे आई तुळशी तिच्या हरीसाठी उपवास करते आणि उपवासाच्या वेळी भांडी नवीन भांड्यांनी भरली जातात, म्हणून या दिवशी तुम्ही भांडी फोडणार नाही. जर तुम्ही ते तोडले नाही तर ते मिळवण्यासाठी काही उपाय करावेत. या दिवशी तुम्ही भांडी मिळवण्यासाठी भांडी फोडावी, म्हणजेच दशमीलाच फक्त तुम्हाला मिळवण्यासाठी यावी. शक्य नसेल तर तोडत राहील. जर तुम्ही कोणत्याही पूजा किंवा इतर दिवशी रिकामे पाने ठेवले तर तुम्ही ते पुन्हा पूजेमध्ये वापरू शकता, परंतु जर तुम्ही त्या दिवशी ते तोडले नाही तर तुम्ही ते एकादशीलाही तोडू नये. तुळशीचे पान तोडण्याच्या पानावर किंवा दिवसावर कोणताही उपाय नाही. तसेच हिंदू शास्त्रामध्ये कोणत्याही दिवशी जर तुम्ही कोणताही झाडू किंवा पंखा तोडला नाही तर तुम्ही नवीन तोडू नये. जर तुम्हाला त्या झाडूशी संबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही त्या झाडूची माफी मागू शकता आणि झाडू आणि त्याचा फास तोडू शकता, परंतु झाडूचे पाने तोडू नका. इतर झाडूचे पाने जिवंत आहेत आणि तुम्ही ती तोडू शकतात. तसे आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाबद्दलही वाईट बोलू नका, मनात कोणताही विचार ठेवू नका आणि थोडीशी चूकही बोलू नका. त्याचवेळी आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी अर्पण करावे. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या रूपात वास करते. त्याचवेळी देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्मचर्य राखले पाहिजे किंवा या दिवशी देवाच्या भक्तीत मग्न असले पाहिजे. शक्य तितके मंत्र जप करण्यासारखे काही महत्त्वाचे काम आहे, म्हणून तुम्ही चुकूनही आषाढी एकादशीला करू नये. आषाढी एकादशी म्हणजे काय? आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो. याच दिवशी पंढरपूरला लाखो वारकरी विठ्ठल दर्शनासाठी जातात. महाराष्ट्रात या एकादशीस विशेष महत्त्व आहे. या दिवशी काय करावे? भगवान विष्णू विठोबाची पूजा करा. मंत्र जप, भजन, कीर्तन, उपवास, शरीर आणि मन शुद्ध करण्यासाठी ब्रह्मचर्य पाळा. संयमित जीवनशैली अंगीकारावी. सात्विक आहार, फळाहार, दूध, फराळाचे पदार्थ, सकारात्मक विचार. कुणीही रागू नका, कोणालाही अपमान करू नका. तुळशी पूजन. तुळशी देवी लक्ष्मीचा अवतार मानली जाते. या दिवशी चुकूनही करू नयेत अशा गोष्टी. तांदळाचे सेवन करू नये, शास्त्रात त्याचे निषेध आहे. तामसिक अन्न खाऊ नये. मांस, कांदा, लसूण, मद्य इत्यादी. राग, अपमान, वादविवाद टाळा. शांत आणि भक्तिमय राहा. तुळशीची पाने तोडू नका. तुळशी उपवास करते, ती विश्रांतीत असते. झाडू, फरशी, भांडी फोडू नका. घरात कलह, आर्थिक नुकसान होऊ शकते. निळ्या गडद रंगाचे कपडे टाळा. शुद्धता आणि सात्विकता दर्शवणारे कपडे वापरा. कोणाचेही वाईट बोलू नका. मानसिक सुचिता ठेवावी.
तुळशी संदर्भातील उपाय. आषाढी एकादशीला तुळशी पंच 5 पाने वापरून विष्णूला अर्पण करतात, पण तुळशीची पाने तोडणे वर्ज्य असते. आधीच तोडून ठेवलेली पाने वापरावीत. काही उपयुक्त मंत्र जपासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आषाढी एकादशीच्या दिवशी खास गोष्टी लक्षात ठेवा. हा दिवस म्हणजे भक्ती, संयम, श्रद्धा आणि शुद्धतेचा संगम आहे. आपण केलेले उपवास, पूजा अर्चा, नियम याचे फळ 4 महिन्यांपर्यंत मिळते. विठ्ठलाची कृपा मिळवायची असेल तर हा दिवस निष्कलंक पाळा. धन्यवाद.